आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात, ये निवडणुका लढाव, हिंमत असेल तर लढाव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, म्हणजे त्याला हेही माहिती नाही या 200. आम्ही त्याच्यासारखे दुष्ट नाही, आम्ही त्यांना शिव्या देणार नाही. आम्ही सांगू परमेश्वरा त्यांना मोठं आयुष्य दे आणि बुद्धी सुद्धा दे, प्लीज प्लीज त्यांना बुद्धी सुद्धा दे.
त्याला नाही महत्व देतो, हिंमत माहीत झाली त्याला, त्याला हिंमत चांगली माहीत झालेली. हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे. गोरगरीब मराठ्यांचं, गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साधण्यासाठी गोरगरिबांचे भांडणं लावू नको, एवढंच काम फक्त बाकी.
मनोज जरांगे सध्या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. कोल्हापूरमध्ये नुकतीच त्यांची एक सभा झाली, रॅली झाली, ज्या सभेला अपेक्षित गर्दी जमलेली नव्हती आणि म्हणूनच गर्दी नाही, समर्थन कमी झालंय, पाठिंबा कमी झालाय असा आरोप मनोज जरांगे यांच्यावर सांगलीतल्या ओबीसी मेळाव्यातून छगन भुजबळ यांनी केला. छगन भुजबळ असं बोलले की गर्दी कमी झालेली आहे म्हणून सहानुभूती मिळवायची यासाठी मनोज जरांगे यांनी हात थरथरल्याचं नाटक केलं, भोवळ आल्याचं नाटक केलं आणि आता मनोज जरांगे अशी नाटकं करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा आरोप छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर यांच्यासारख्या अनेक ओबीसी नेत्यांनी जाहीरपणे बोलून दाखवला. ओबीसी मेळाव्यातून बोलत असताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना ओपन चॅलेंजेस दिलेलं आहे की 288 विधानसभा मतदारसंघामधून उमेदवार देऊनच दाखवा, निवडणूक लढवूनच दाखवा आणि उमेदवार निवडून आणूनच दाखवा. यावर प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे यांनी त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्येच प्रत्युत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, छगन भुजबळ नेमकं काय बोललेले आहेत आणि त्याला मनोज जरांगे यांनी नेमकं काय उत्तर दिलेलं आहे हे आता आपण लवकरच बघणार आहोत. मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया मनोज जरांगे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये नेमके कसे आरोप प्रत्यारोप झालेले आहेत आणि कोणी काय काय उत्तरं दिलेली आहेत.
भीड़ नहीं, लोगों के दिल जीते हैं, लोगों के दिल जीते हैं.
आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो, बदल जाओ वक्त के साथ या फिर वक्त बदलना सीखो. मजबूरियां तो आती है जाती है, मजबूरियों को मत कोसो. हर हाल में चलना सीखो और हर हाल में जीतना भी सीखो. सगळ्यांनी एकत्र हे शक्य आहे, त्याच्यासाठी एकत्र लढवावं लागेल. आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात ये, निवडणुका लढव, हिंमत असेल तर लढव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव. मगाशी चांगलं सांगितलं एकाने, म्हणजे त्याला हेही माहिती नाही या 288 मध्ये राखीव जागा आहेत, दलितांच्या राखीव आहे, आदिवासींच्या राखीव आहे, तिथे सुद्धा मराठा समाजालाच उभं कर. काय अहो हुशार माणूस किती. मागच्या लोकसभेला बीडमध्ये गेले, अहो म्हणजे ओपनची जागा आहे ना, मग इथे वंजारी समाजाची पंकजाताई कशी काय? अरे लोकसभेत nasik ला आला, माझं नाव चालू होतं की उभं राहायचं, अरे nasik ओपन आहे, मग भुजबळ इथे कसा काय उभा राहू शकतो? त्याला हेही माहिती नाही की विधानसभा लोकसभेमध्ये ओबीसीला आरक्षण नाही, हे सुद्धा त्याला माहिती नाही. मोठा अक्कलवान प्राणी आहे, रोज नवीन नवीन काहीतरी काढणार, रोज नवीन नवीन. काल परवा म्हणे त्याला बोलता बोलता भोवळ आले. मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांच्या तब्येतीला आराम मिळू दे. हा हा लढू दे ना, मैदानात लढण्यासाठी सुद्धा मनुष्य आपल्याला तगडा पाहिजेच ना. काय आम्ही त्याच्यासारखे दुष्ट नाही, आम्ही त्यांना शिव्या देणार नाही. आम्ही सांगू परमेश्वरा त्यांना मोठं आयुष्य दे आणि बुद्धी सुद्धा दे, प्लीज प्लीज त्यांना बुद्धी सुद्धा दे.
त्याला नाही महत्व देतो, हिंमत माहीत झाली त्याला, त्याला हिंमत चांगली माहीत झालेली. हा, हिंमत काय असती हे त्याला चांगला माहीत झालेलं आहे. आता तरी ओबीसीचं वाटोळं करू नको म्हणा. ओबीसी मराठा एकत्र आहे. तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी माणूस आहे, गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळं करू नको, कारण तुझं राजकारण तू साधण्यासाठी व गोरगरिबांचे भांडणं लावू नको. एवढंच काम फक्त बाकी करतो, बाकी मी बघतो काय करायचं ते, किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो. नाही आरक्षण दिल्यावर का सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदा निवडून आणणार आहेत. आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार.
बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार, सगळ्या जाती धर्माचे. ही पहिला उठाव असणार आहे की सर्वसामान्याची लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले, सत्तेत गेले. ही पहिल्यांदा घडणार आहे 75 वर्ष.
तुम्ही 113 जागा म्हणले, विधानसभेची सगळे पक्ष तयारी करतात, तुम्ही काय तयारी केली? सर्वेक्षण आले तुमच्याकडे, काय निवडणुका लढण्यासाठी तयारी करावी लागते?
तयारी तर सुरूच आहे, पण काय तयारी झाली हे 29 ऑगस्टला सांगतो आम्ही. आत्ताच सांगितलं ना, खेळ पांगत असतो.
काल मुख्यमंत्री पदाचे बॅनर लागले तुमचे, परत लागतील.
नाही मी नाही होणार.
काय आहे?
ते भावना असं समाजाची असती, परंतु मला नादच नाही, मला मी स्वार्थी नाही.
छगन भुजबळ यांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे यांना हे सुद्धा माहीत नाही की कोणता उमेदवार कुठून कसा उभा करायचा, निवडणुकीची नेमकी तयारी कशी करायची. मनोज जरांगे यांना हे सुद्धा माहीत नाही की 288 पैकी काही जागा या राखीव आहेत, तरीही मनोज जरांगे म्हणतायत की 288 ठिकाणी मराठ्यांचे उमेदवार उभे करून त्यांना निवडून आणणार. यावर बोलत असताना मनोज जरांगे म्हटले की नाही, ज्या जागा राखीव आहेत तिथे सर्व जाती धर्माचे लोक आम्ही उभे करू आणि मग गेल्या 75 वर्षांमध्ये घडला नाही असा इतिहास यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये घडणार आहे की गोरगरीब लोक निवडणुकीला उभे राहिले आणि गोरगरिबांनी धनाढ्य श्रीमंत आमदारांची सत्ता उलथवून लावली. मनोज जरांगे आज म्हणत जरी असले की 288 जागांवर मराठा क्रांती मोर्चातर्फे उमेदवार जाहीर केले जातील आणि आता त्याची तयारी आम्ही सुरू केली आहे, मात्र ती आम्ही सांगणार नाही, नाहीतर खेळ पांगत जातो. मग हा जो खेळ सध्या जरांगे यांनी मांडलेला आहे, या खेळाचा मुख्य सूत्रधार कोण आहे यावरही अनेक जण चर्चा करतात आणि त्या चर्चेतून एक गोष्ट समोर येते ती म्हणजे या सगळ्या खेळाचा सूत्रधार sharad pawar हेच आहेत. मित्रांनो, 288 विधानसभा मतदारसंघामध्ये जर मनोज जरांगे यांचे उमेदवार उभे राहिले तर या 288 पैकी खरंच 288च्या 288 उमेदवार मनोज जरांगे निवडून आणू शकतात का? समजा मनोज जरांगे यांनी उभे केलेले 288 उमेदवार निवडून आले जरी तरी सुद्धा मनोज जरांगे म्हणतात त्याप्रमाणे मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे का? म्हणजे सगळे सोयरे, सरसकट कुणबी आणि मग ओबीसीतून आरक्षण हे शक्य होऊ शकणार आहे का? कारण ज्या गोष्टी घटनेमध्ये संविधानामध्ये नमूदच नाहीत त्या आपण कशा घडवणार आहोत हे मात्र जरांगे अजिबातच सांगत नाहीत. मनोज जरांगे एकीकडे असं म्हणत आहेत की छगन भुजबळ यांनी ओबीसींचं नुकसान करू नये. ओबीसींचं नुकसान कसं काय होईल बरं? उलट छगन भुजबळ यांनी जी मागणी लावून धरलेली आहे की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, ओबीसींमधून देऊ नका, यामध्ये ओबीसींचं भलंच होणार आहे, ओबीसींचं नुकसान कसं होईल यामध्ये? मनोज जरांगे असा आरोप कसं काय करतायत की छगन भुजबळ यांच्यामुळे ओबीसींचं नुकसान होत चाललेलं आहे? खरं तर ओबीसी ही कुठलीही जात नाही, तर तो एक समुदाय आहे वेगवेगळ्या जातींचा आणि यांना ओबीसी या प्रवर्गाखाली आरक्षण मिळावं यासाठी Chhagan Bhujbal यांनी मोठा लढा दिलेला आहे हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे मनोज जरांगे जे म्हणत आहेत की छगन भुजबळ ओबीसींचं नुकसान करत आहेत, ह्या त्यांच्या दाव्यामध्ये खरंच काही तथ्य वाटत नाही. मनोज जरांगे छगन भुजबळ यांना म्हणतायत की तुम्ही राजकारण करू नका, तुमचं राजकारण तुमच्याकडे ठेवा. अहो मग निवडणुकीमध्ये उमेदवार देऊन मनोज जरांगे सुद्धा राजकारणच करतायत ना. निवडणुकीमध्ये उमेदवार देणं आणि निवडणूक लढवणं हे काही समाजकारण आहे का? ते राजकारणच आहे ना. मग जर ओबीसी नेते किंवा अन्य काही लोक असा आरोप करत असतील की मनोज जरांगे हेच खरोखर राजकारण करत आहेत, तर त्यावर चिडण्यासारखं काय आहे? मित्रांनो, जरांगे काय बोललेले आहेत, भुजबळ काय बोललेले आहेत, या दोन्हीही नेत्यांचे विचार, यांचं बोलणं आम्ही तुम्हाला दाखवलं. यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. कारण यंदाची महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक ही अत्यंत वेगळ्या वळणावर आहे. यंदाची महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तुमचं, आमचं आणि आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी आहे. तेव्हा प्रत्येकालाच सध्या सुरू असलेलं राजकारण नेमकं काय आहे हे समजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात आता होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या जे राजकारण चालू आहे त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजून जर तुम्ही तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवली नसेल तर लगेच कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुर आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.